पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथे काही क्षणातच अख्खं हसतंखेळतं कुटुंब उद्ध्वस्त झाल्याचा प्रकार समोर आलाय. समजलेल्या माहितीनुसार कासेगाव येथील एकाच कुटुंबातील चौघांच्या आत्महत्येच्या घटनेमुळे परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. घरगुती वादातून काल आषाढी एकादशीच्या दिवशी मोनाली ममाजी आसबे या विवाहितेने आपली मुलगी ऐश्वर्या व मुलगा कार्तिक या दोन मुलांसह विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची घटना समजताच सदर विवाहितेचे पती ममाजी आसबे यांनीही आज गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात ममाजी आसबे यांच्या आत्महत्येच्या घटनेची नोंद झाली असून सध्या सदर विवाहितेने मुलांसह ज्या विहिरीमध्ये उडी घेतली त्या विहिरीतील पाणी काढले जात असून मृतदेह मिळून आल्यानंतर याबाबत अधिक माहिती समजू शकते.